ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र प्रतिमा हळूहळू सगळ्यांच्या सोबत मिक्स व्हायला लागते आणि सगळ्यात जास्त ती सायलीसोबत मिक्स होत असते. म्हणजेच आता इकडे प्रियाला आणि नागराज या दोघांच्याही लक्षात ही गोष्ट येते की रक्ताने रक्ताकडे ओढ घेतलेली आहे आणि हळूहळू सायलीचं प्रेम प्रतिमाला बदलताना दिसत असतं. प्रतिमा सगळ्यांशी इंटरॅक्शन करायला लागते, पूर्णाजीसोबत हसून खेळून राहायला लागते, कल्पनासोबत आता हसायला लागते, किचनमध्ये येऊन काम करायला लागते, सायलीची मदत करायला लागते, सायलीच्या पुढ्यात झोपायला लागते आणि सायलीचंच म्हणणं ऐकायला लागते. ही सगळी आता प्रियाला धोक्याची घंटा वाटत असते आणि प्रिया सायलीला धमकी देते, तू माझ्या आईच्या मागे पुढे करून तिचं मन जिंकू शकत नाहीस, दरवेळेला तू माझ्या आईला आपली आई बनवू शकत नाहीयेस. एक लक्षात घे, माझी आई ही फक्त माझी आहे. तिला आता इकडे सायली सांगते, एक लक्षात तू घे, तुझी आई ही फक्त तुझी असली ना तरी ती तुझी जबाबदारी पण आहे. इतक्या हलगर्जीपणे तू तुझ्या आईसोबत वागू शकत नाहीस. प्रिया, मला तर कधी कधी संशयच वाटतो, खरंच तुझी आई आहे ना ती, मग आईसोबत असं कोणी वागतं का? कारण मला तर प्रतिमा त्या माझ्या कुणीही नसून त्यांच्यासोबत असं तू वागतेस याचा खूप राग येतोय. एक गोष्ट लक्षात घे प्रतिमा, आत्यांसोबतचं हे तुझं वागणं मी सहन करणार नाही. आता मात्र प्रिया इकडे खूपच चिडते आणि विचार करते, नाही नाही, या सायलीचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे, नाहीतर ही माझ्या डोक्यावरती मिऱ्या वाटायला कमी नाही करणार. असं म्हणत ती नागराजला कॉल करते, काका तुम्ही कुठे आहात? नागराज सांगतो, मी इकडे महिपत आणि साक्षीला भेटून आले. महिपत आणि साक्षीने सांगितले की आता त्या प्रतिमाला संपवणं आपल्याला काही कठीण नाहीये आणि त्या सगळ्यासाठी तुझी मदत लागणार आहे. त्यावरती प्रिया म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, हे काम लवकरात लवकर सुरू करायला पाहिजे. महिपत म्हणतो, का तिकडे काही गडबड झालेली आहे का? यावरती प्रिया सांगते, काका गडबड म्हणजे काय माहिती आहे का, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. ती सायली पुढे पुढे करते आणि प्रतिमात्या तिचंच ऐकते. रक्त रक्ताकडे ओढ घेते. जर का प्रतिमात्या हे सगळं करून बोलायला लागली, तिच्या जुन्या आठवणी आठवल्या तर बापाला एक वेळ कळलं नाही किल्लेदारला, पण आई आपल्या पोरीला नक्की ओळखेल. नागराज म्हणतो, ती वेळ येणारच नाही. आता मात्र महिपत आणि साक्षी आम्ही मिळून प्लॅन करतोय, तू तिकडेच राहा, तिकडे सगळ्यांशी गोडगोड बोलण्याची ऍक्टिंग कर, जिथे प्रतिमा असेल तिथून तू हलू नकोस आणि आता आपला प्लॅन पुढे यशस्वी व्हायला पाहिजे. मग आता नागराज म्हणतो, तिकडे आता प्रिया तर आहे, पण तुमचं काय? पण तोपर्यंत इकडे आता महिपत आणि साक्षी हे गप्प झालेले असतात, कारण कारण नागराजचं बोलणं त्यांनी फोनवरचं अर्धीचं ऐकलेलं असतं, ते म्हणजे नागराजच्या दागिन्या आणि ह्याच्याबद्दल बोलत असतो. साक्षी आणि महिपती खूप हुशार असतात. नागराजनेच आपल्या इथले दागिने चोरले हे मात्र नक्की, हे आता महिपत आणि साक्षीला कळतं. चिडलेला महिपत म्हणतो, नागराज शेठ आमच्याच वती येऊन आमच्यावरतीच ओरडताय, आमच्याच तिजोरीतले दागिने घेऊन जाताय. यावरती आता नागराज गडबडतो. महिपत म्हणतो, कळतंय का मला सगळं कळलंय. पोलिसांना काय बोललात? पोलिसांना बोललात की या सगळ्यामध्ये तुमचे दागिने आणि पैसे तिथेच होते ना, हे दागिने आणि पैसे आमच्या इकडून चोरलेत ना तुम्ही? यावरती नागराज म्हणतो, त त पोप करायला लागल्यावरती महिपत म्हणतो, एक लक्षात ठेवा नागराज शेठ, तुम्ही ज्या शाळेमध्ये जाताना खोड्या करायला तिथला आपण प्रिन्सिपल आहोत. मुकाट्याने ते दागिने आणि पैसे आणून द्यायचे आणि प्रतिमाचं काम तमाम करायचं. प्रतिमाचं काम तमाम केल्यावरती किल्लेदारला या सगळ्यामध्ये दागिने आणि पैसे कुठे गेलेत हे कळणार पण नाही. नागराज म्हणतो, तू मला प्रत्येक गोष्टीमध्ये अडकवू नकोस, दादांनी पोलीस कंप्लेंट केली होती आणि या सगळ्यामध्ये मी अडकलो तर? यावरती नागराजला महिपत सांगतो, तो अडकणारच नाहीये. नागराज म्हणतो, नाही कसं अडकणार? नागराज महिपतची कॉलर धरतो. साक्षी सांगते, काका ऐका, सगळ्यात पहिले प्रतिमाचा गेम करायचा आहे, आपसात भांडून चालणार नाही. आपसात भांडलं तर त्या प्रतिमाला धडा शिकवायला आपल्याला जमणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, शांततेत काम करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिमाचा काटा काढूया. तिला काही आठवत नाहीये, तिला बोलता येत नाहीये, तोपर्यंतच हे करूया. जर तिला आठवायला लागलं, ती बोलायला लागली तर एक म्हणजे प्रिया तन्वी नाही हे सुद्धा सत्य समोर येईल आणि दुसरं म्हणजे तुम्ही अपघात केलायत हे पण सत्य समोर येईल, कारण प्रतिमाने तुम्हाला पण पाहिल्याची शक्यता आहे आणि अण्णांना तर तिने पाहिलेलंच आहे, अण्णांनीच तिला जाळलेलं आहे, म्हणून तिला संपवणं हा एक आपल्यासमोर पर्याय आहे. असं म्हणत आता मात्र इकडे दोघांचा प्लॅन ठरतो. तोपर्यंत आता मात्र रविराज सांगत असतात, हे बघ सायली, मला असं वाटतंय की मी घरी जायची घाई करत होतो, आता मला घरी जायची घाई नाही करायची आहे, कारण मला असं वाटतंय की प्रतिमा तुझ्यासोबत कम्फर्टेबल आहे, तुझ्यासोबत जेवत आहे, तुझ्यासोबत ती राहते आहे. अर्जुन म्हणतो, तेच सांगायचा मी प्रयत्न करतोय सिनियर, तू एक काम कर ना, म्हणजे प्रतिमा आत्याला इथेच राहू दे, तू सुद्धा इथेच राहायला ये. यावरती रविराज म्हणतात, हो म्हणजे मी इथे येतो पण माझी थोडीफार कामं आहेत ना. नागराज म्हणतो, दादा तू कशाला काळजी करतोयस? नागराजचा प्लॅन ठरलेला असतो की इकडे आता या दोघांना ठेवायचं आणि इकडे सुभेदारांच्याच घरी तिचा कार्यक्रम करायचा, जेणेकरून कुणा कुणाला संशयच येणार नाही. किल्लेदारांच्या घरी नेल्यावरती काही झालं तर सगळा गोंधळ होईल आणि त्यामुळे सुभेदारांच्याच घरी कार्यक्रम करायचा. म्हणून तो म्हणतो, दादा तू आणि तन्वी तुम्ही दोघं जण इथे थांबवा. तन्वीलाच म्हणजे प्रियाला इकडे ठेवण्यासाठी हे कारण असतं की तीच आता प्रतिमाचा खात्मा करून टाकेल, प्रतिमाच्या खाण्यातून किंवा कशातून तरी तिला काहीतरी देईल आणि विषबाधा झाल्यामुळे मृत्यू होईल आणि सुभेदारांच्या घरात झाल्यामुळे संशय नाही येणार. मग आता ना महिपतला दिलेला शब्द पूर्ण पण होईल. तर आता इकडे रविराज म्हणतात, ठीक आहे पण मी कायमचं नाही राहणार, येईन जरा तिकडे, काही छोट्या मोठ्या कामं आहेत ती पण पूर्ण करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, सिनियर तुझं कामाचं जे काही आहे ना ते सगळं इकडेच घेऊन ये की स्टडी रूममध्ये आपण करूया एकत्र. असं म्हटल्यावर ते रविराज तयार होतात. सायली सांगते, तुम्ही काही काळजी करू नका, प्रतिमा आत्यांना बरं करण्याची मी जिम्मेदारी घेते. रविराज म्हणतात, तुझ्यावरती पूर्ण भरोसा आहे, तू जे करशील ते चांगलंच करशील. आजपासून प्रतिमा तुझ्याच हाताखाली राहील, तुझीच ती देखरेखीखाली राहील आणि आता तुलाच तुझ्याच जवळ ती राहील, तू सांगितल्याशिवाय कुणीही काहीही करणार नाही. आता इकडे प्रतिमाचा इतकी सगळी जबाबदारी सायलीवरती विश्वासाने सोपवलेल्या रविराजांचं पूर्णाजीला पण आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, खरंच रविराज तुम्ही योग्य तो निर्णय घेतलात. रविराज म्हणतात, हो, कारण माझ्यासाठी बाकी कोणत्या गोष्टीपेक्षा माझी प्रतिमा बरं होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, आणि मी तुम्हाला खात्री देते की सायली प्रतिमाला नक्की बरं करेल. आजपासून प्रतिमा सायलीच्या ताब्यात, जे काही असेल ते सायली खाणं पिणं हे देईल, कुणी इंटरफेअर करणार नाही. आता हे सगळं नागराजच्या पथ्यावरती पडतं. नागराज प्रियाला एकांतात घेऊन ही सगळी गोष्ट सांगण्याचा आता प्रयत्न करणार असतो. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, तन्वी तू सुद्धा पुढे मागे करू नकोस. हे बघ, जोपर्यंत आईला काही आठवत नाही तोपर्यंत तू तिच्या पुढे मागे करायला जाऊ नको. अर्जुनला आता मात्र सायलीचा खूप अभिमान वाटतो. रविराज सायलीच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि बाळा तूच तिची सगळी जबाबदारी घे. तोपर्यंत प्रियाची चिडचिड होते. नागराज तिला बोलवतो आणि कानामध्ये तिला सांगतो, एक गोष्ट लक्षात घे, चिडचिड करून काहीच उपयोग नाहीये, हेच पथ्यावरती पडणार आहे. सायलीला सगळी कामं करू दे, तू पुढे पण जाऊ नकोस. ती बोलली ना सगळ्यांच्या समोर तरी जाऊ नकोस, आपल्याला महिपतचं काम करायचं आहे. यावरती प्रिया म्हणते, महिपतचं काम? आत्ता कसलं महिपतचं काम? यावरती आता मात्र नागराज म्हणतो, अगं तुला कळतंय का, या सगळ्यामध्ये महिपतला प्रतिमाचा काटा काढायचा आहे आणि काटा काढला नाही ना तर आपले टाय टाय फीस होईल, तू तन्वी नाही समजेल, महिपत आणि मी ॲक्सिडेंटमध्ये होतो हे समजेल. त्यामुळे आता प्रतिमाला खाण्यातून काहीतरी देऊन तूच संपवून टाक आणि आळ कोणावरती येणार? सायलीवरती. काळजी कोण घेतोय? सायली. तू सगळ्यांच्या समोर काहीही प्रतिमाला देऊ नकोस. असं म्हटल्यावरती प्रिया खुश होते आणि प्रतिमाच्या पुढे मागे करायला लागते. सायली नसताना ती प्रतिमाला काही खाण्याच्या निमित्ताने हे करण्याच्या निमित्ताने जवळ जाण्याचा प्रयत्न करते. आता मात्र इकडे प्रतिमा लांब पळण्याचा प्रयत्न करते. प्रिया काही ऐकायला तयार नसते. नको नको म्हणत असलेल्या प्रतिमा त्रास देत असताना सायली मात्र चिडते. सायली येते आणि प्रिया, तुला सांगितलंय ना रविराज सरांनी की ते या सगळ्यामध्ये काहीही त्यांचं देणार नाही त्यांना खायला प्यायला, मग तू का करतेस? प्रिया म्हणते, अगं असं काय करतेस, मी असं काही करत नव्हते, मला वाटलं म्हणून मी इकडे आले. प्रतिमाला डाऊट येतो की ही मुलगी आपल्याला काहीतरी खायला घालती आहे. मग प्रतिमा सायलीच्या समोर बसून तिला सत्य सांगण्याचा प्रयत्न करते प्रियाबद्दल की ही मला जबरदस्ती खायला काहीतरी सांगत होती, मला संशयास्पद वाटते. मग सायली आता प्रियावरती लक्ष ठेवते आणि प्रियाला वॉर्निंग देते, खबरदार यापुढे जर का तू समोर आलीस तर. आता मात्र इकडे प्रतिमाच्या सांगण्यामुळे सायली तिच्यावरती लक्ष ठेवून असते आणि ज्या वेळेला पुन्हा प्रिया प्रतिमाला काहीतरी खायला घालते, सायली तिचा हात धरते, तुला सांगितलंय ना. तोपर्यंत आता मात्र इकडे प्रियाला रंगे हात पकडायला रविराज येतात. सायलीने अख्ख्या घराला बोलवलं असतं आणि सायली सांगते, मी तन्वीला म्हणजेच प्रियाला सांगितलं होतं की तू काही खायला देऊ नको, जे खायला द्यायचं नाही तेच ती खायला द्यायचं आहे. त्याच्यावरती प्रिया सांगते, तुला काय करायचं आहे, मी काही खायला देईन, खा प्रतिमा.
तू आई खा, आई खा असं म्हणत ती जबरदस्ती खायला घालते. रविराज येतात आणि तन्वी, हे इतका घाणेरडेपणा शिकलीस तरी कुठून असं म्हणत प्रियाचं थोबाड फोडतात. त्याच वेळेला प्रियाच्या हातातली वाटी खाली पडते. वाटी खाली पडल्यावर ती फरशीवरती सगळं हिरवं हिरवं पसरतं. आता हे नक्की काय खायला देत होती याचा आता सायलीला संशय येतो. सायली या सगळ्याचा शोध घेऊन प्रियाचा घाणेरडा प्रकार सगळ्यांच्या समोर आणून आयत्या वेळेला सगळा प्लॅन रविराजांच्या समोर येणार आणि प्रियाचा पर्दाफाश होणार.